काय उपयोग झाला काय लवकर येऊन? शेवटी लग्न लागलं ना, नाही तर काय ना बोलतोय सकाळपासून चला लवकर चला लवकर, नुसती आरामात. बांगड्या विंगड्या भरून झाल्यात. अय, नवरा हो, नमस्कार.
हे युट्यूबर ना तुझे
हा,
ना
काय ते केकन्या
Nikhil Kokani Nikhil.
हा
मायला लय कॉमेडी आहे रे बाबा.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. कालची व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण साखरपुडा करून इकडे गडनरळ ह्या गावामध्ये आलो आहे. आत्तासुद्धा गडनरळ या गावामध्ये आहे. सानेवाडी हा आहे आणि भाताडे कंपनी आहे. भाताडे सगळा परिवार आहे. अमोलदादा भाताडे याचं गाव घर आहे. आणि हा दोन तीन दिवस येऊन इथं येतोय, झोपा काढतोय. परवाच्या व्हिडिओ पण मध्ये बघितला, दुपारच्या झोपा काढतोय. म्हणजे किती झोपा माणसाला, या किती झोपा काढायच्या माणसाला. लग्नाचं वय आलंय पण लग्न काय पोरी भेटत नाही याला. काय बोलायचं आता. कोण मुलगी पसंती असेल, लग्न करायचं असेल तर आमचा बारक्या दादा आहे. पोरगा खरंच मनाने खूप चांगला आहे आणि तो स्वतःचा व्यवसाय एन एस ग्राफिक हब, चांगला पोरगा आहे मनाने, त्याची गॅरंटी मी देऊ शकतो. हसतच काय मी याला, लाजला बघा, पण खरंच आहे. कोण असेल तर नक्कीच कमेंट करा किंवा आमचा बारक्याला इंस्टाग्रामला मेसेज करा. ही खरंच वस्तुस्थिती आहे, आजकालच्या मुलांना मुली भेटत नाही म्हणून आता असाच बोललोय मी. सो आज आत्ता जातोय, कुठं जातोय?
रुपेश्वरांच्या हळदीला.
रुपेश वीरांच्या हळदीला. आमच्या कोकण टॉकीजचे सदस्य आणि कोकण टॉकीजवरती बरेच डिरेक्शन केलेले आहेत गाणी. आणि दुसरं आपण कानशे ग्रुपमध्ये सुद्धा नमनमध्ये काम करतात आणि जुनी मैत्री आहे ही खरं तर. आणि त्यांचं लग्न आहे उद्या, तर आज हळद आहे, तर सगळे आलो आहे. तर इथं जवळच गाव आहे. कुठलं गावाचं नाव काय?
कलजोंडी.
करजोंडी, कलजोंडी.
कलजोंडी.
इकडे हा खंडाळाचा परिसर आहे हा पूर्ण. तिकडे जायचं आहे, बघूया जातोय. पण वातावरण बघा कसं आहे, ढगाळ वातावरण आहे. पाऊस येतोय लवकरच असं वाटतोय. संध्याकाळी ना जरा बरा वाटतो, वातावरण पण मस्त आहे. तर आता जायचं आहे हळदीला लवकरच. हा हा इकडे लायटिंग, असं वाटतं दिवाळी आली. आता मे महिन्यात लग्न आहेत सगळ्यांची. काय भावानो, कुठं राहता? कुणीकडे आलो?
काय कशाला?
फोन कशाला? हा काय गर्लफ्रेंड वाट बघते काय कॉलेज?
आयटमला फोन लावायचा.
इथे एक मित्र आहे आपला रणजित, त्याचं लग्न आहे. लग्न झाला हो, आज पूजा आहे मेला. अभिनंदन बाबा, नवीन लग्न झालं काल, हे आता नाही आलं.
Thank you.
नमस्कार.
हे युट्यूबर ना तुझे
हा,
ना
काय ते केकन्या
Nikhil Kokani Nikhil.
हा
मायला लय कॉमेडी आहे रे बाबा.
thank you.
तुझे व्हिडिओ बघतो मी,
हा ना, thank you.
संध्याकाळी कामावर आल्यावर ते व्हिडिओ चालू.
हो का,
सगळं सगळं बघतो तुझा, अगदी काय कुठं जातोस, कुठं काय, कोणला व्हिडिओ कुठला काय, अगदी सर्व बघतो.
तुम्ही पण दिसाल आता.
हा आता माझा काढला ना पोट टाक.
जाऊया. किती की लांब आहे इथून वीरांचं घर?
दोन तीन किलोमीटर असेल काय? वीस मिनिटं मेलो, एवढं लांब. सगळीकडे लग्न आहेत, आमची कधी होणार काय माहीत. मेलो दुसऱ्यांचीच लग्न करत आहो. चला, हेच ते वीर रुपेश वीर यांच्या हल्दीसाठी आपण आलेलो आहोत.
नाही, त्यांचं वरचं लग्न संपवून येणार आहे. चला या पुढे या सेलिब्रिटी पूजा.
हे तुमचा कधी होणार आहे?
आमचं ते थांब रे, पोरगी भेटली की करू.
आपल्या इथे एक फोटो बनताय ना यार, आलोय.
आधी जाऊन येऊ.
जाऊन येऊ? नाही रे, जाऊन येऊ.
ये.
चला, मुरडू नको जास्त. चल, माहिती आहे मित्राचं लग्न आहे.
गाडी पुढे लावली आहे ना.
कधी माझा असा मांडव सजणार, कधी मी माझे असे दिवस बघणार? काय यार, काय यार.
तू का असा पोज देऊन उभा आहे? बघ ना, अशी पोज देऊन उभा आहे.
बांगड्या बिंगड्या भरून झाल्यात. अय, नवरा हो, नमस्कार नमस्कार
नमस्कार निखिल दादा, thank you आल्याबद्दल.
अभिनंदन.
अरे बारका
ओ वीर, बघा यांच्यासाठी.
आजच्या व्हिडिओ मध्ये खास मी पण आहे आणि तुम्ही पण आहे.
लग्न आहे. गाव मस्त आहे, कालोखातनं बघितलेलं आहे. आणि याला चाय, कोऱ्या चायची सोय झालेली आहे. पण ही जर ही बांगड्या बिंगड्या भरून कुठं जाते? हा, कानातलं पट्ट्या बिट्ट्या म्हणजे
गावी आलोय ना, तर गावसारखं राहायचं.
तू रत्नागिरीतला बघित रत्नागिरीतला
मुंबईला
थांबा रे थांबा, काय ऐकायला येत नाही.
बघितलास काय?
थोड्या दिवसापूर्वी गोव्याला होती, <laughs> तेव्हा बघितलीस ना.
पागल कुठली.
तू घरात कुठं?
लग्न करून टाक ना, काय एवढं काय पोरगा गप्प बस.
पोरगा नाही भेटत आहे.
आता बोललो असतो मी.
चहा आपल्यासाठी आणला आणि स्वतःच पिते.
तू शोधून दे पोरगा मला.
चहा आपल्यासाठी आणला आणि स्वतःच पिते.
ए हे बघ,
हम्म
पोरगा शोध ना मला.
तुझ्यामुळे ऐकते आता मी.
कोणतरी असेल तुझा सबस्क्रायबर, गरीब असेल तरी मला चालेल.
ही लाकी आहे एक नंबरची लाकी. गावचे मंडप बघा कसे घरासमोरचे असतात, एक नंबर. काय राम राम,
राम राम.
कशी आहेस?
बेस आहे.
बरी आहेस ना? आठवण बिठवण येते काय?
बघ, गावात पहिली वेळ आला.
हा,
गावात पहिली वेळ आला.
पहिली वेळ आलो.
होय काय? खाणं पिणं आ काय बोलताय?
कोण आहे का इकडं? माझं पण लग्न करायचं आहे. हो.
पोरगी पाहिजे काळी, पिवळी, निळी, हिरवी?
अं, गुलाबी.
ओ my God, पिरमाचा रंग. लाजली मी. हाय माझ्या नजरेत एक.
किती दिवस आहेस?
आ मी मी आता लग्न झालं की सात तारखेला.
किती दिवस आहेस? आल्यात गाजवणार नाही, उदलवणार शाप.
आ अरे ही ही पाहुणं कधी आली? बरी हाय ना?
आता कुठे माहिती आहे? खंडाळ्यात आहे.
खंडाळा हा मोठा सिटीसारखा आहे, बरेच बाजारपेठ वगैरे आहे इकडे, दुकान आहेत भरपूर. आणि इकडे आपल्या मित्राचा कलेक्शन आहे, म्हणजे परफेक्ट कलेक्शन. आपला प्रदीप दादा बलेकर आमचे मित्र आहेत, त्याचा इकडे कपड्यांचा शॉप आहे आमच्या मित्राचाच. नमस्कार सध्या आमच्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत आणि काही जणांनी खायला सुरुवात केली.
नमस्कार.
हा बघा, चांगल्या प्रकारचे इकडे कपडे भेटतात. तर इकडच्या पंचक्रोशीतले असाल तर नक्कीच खंडाळा पंचक्रोशीतले असाल तर नक्कीच व्हिजिट करा आणि कपडे घ्या. मॅन मॅन्सवेअर आहेत ना फक्त मुलांचेच, आणि अजून सेंट वगैरे आहेत माझ्या. शुभ सकाळ मंडळी, दुसरा दिवस आणि काल झाली हळद, आज आहे लग्न. लग्न आहे साडे अकराचा. आम्ही आता निघतो इथून. कुठल्या गावात आहे काय माहीत नाही, पण खंडाळा पंचक्रोशीतच आहे. बघूया कुठे आहे, जायचं आहे. वरात तिकडे गेला असेल, आता आम्ही जातोय. प्रेझेंट पाकिटा भरलेली आहेत आणि इकडं इथे हंडा सौख्य बरे, सॉरी नांदा सौख्य बरे रुपेश वीर यांच्या लग्नात.
अरे दे दे जरा दुसरं दे, चुकलं. हे लोक मध्ये मध्ये बोलतायत ना, ते चुकीचं आहे.
काय नाही काय नाही काय नाही,
काय झालं, काय चुकलं दाखव तर.
भटे झालं ते भरेच
ते एवढं
हा
भेटच.
चालतं.
काय नाही,
अरे
नको नको
ही
चालतं.
नको नको.
ही स्वतःची चुकी कबूल नको करू.
अरे तुम्ही लोक मध्ये बोलू नका ना.
तो मग इथं लिही तोपर्यंत ते पैसे चिकटवले आतमध्ये त्याच्यामध्ये पैसे टाकले.
म्हणजे असं थोडी असतो, आम्ही बोलला आणि हात तुझा हात संबंध काय काय रे, बरोबर ना
मी बोललो
की तोंड दिसत. काय उपयोग झाला काय लवकर येऊन? शेवटी लग्न लागलं ना, नाही तर काय ना बोलतोय सकाळपासून चला लवकर चला लवकर, नुसती आरामात. शेवटी लग्न लागलं आल्या आल्या. हा हा आलं
आलं ना, आला टाइम आलं ना,
लग्नात हजेरी लावली हो आम्ही.
जेवायला आला, जेवायला.
आहे. लवकरात लवकर तिकडे व्यवस्था झालेली आहे, तरी सर्वांनी तिकडे संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
चला ये जेवाय, चला
चला हे जेवाय चला.
हे जेवाय चल.
लाखे लोक सगळी सगळे
नवरा नवरा असा करतो. चिअर्स.
हा हा त्यांचे घे, राहिले त्यांचे घे.
हे काय ते आम्हाला जेवायला जायचं आहे.
ए पाठी त्या बॅक साईडला घे ना, तिकडे त्या फ्रेमला घे ना. त्या ह्यांचा घे, सगळ्यांचा यांचा घे, नंतर आपला घेऊया.
तू गावकर कुठे आहे?
तो आहे टोपी काढ. अरे जा.
हे आपण नंतर
आज तू त्या ग्रुप मध्ये नाही नाही मग इकडे मग इकडे.
अमोलनी काढला त्याला, अमोलनी काढला त्याला.
अरे घ्या उभे, तू नाही जातो बाहेर आहे तिथं, बाहेर आहे तो.
ये बारके ये ना,
या लवकर लवकर या, लवकर या, लवकर या. काकी जरा मागे तुम्ही
थोडं मागे या. हा रेडी, ते समोर बघायचंय प्लीज. वेट हा वेट, थांबा तसेच.
हा लग्न झालेलं आहे, प्रेझेंट पॉकेट दिलेलं आहे.
हा मी भेटली तुला ते सांग.
आता मिशन जेवायचं आहे. अरे हा ही भेटली, बांगड्या बिंगड्या घातला नाही, फक्त हिचं लग्न व्हायचं बाकी आहे. हा नाही नाही कशाला बरं हवंय तुला मग.
ए म्हणजे तू तू लग्न करशील, मैत्रीण अशी अशी राहू दे.
अरे माझं मला कोण
कोण भेटला तर भेटू दे ना चांगलं. तुझं काय आहे? जळतोस माझ्यावर, कारण कोण कोणतरी भेटलं पाहिजे ना म्हणून.
बांगड्या बिंगड्या चुडा बिडा भरून आले काय काय नाही, नुसती शायनिंग आहे हो, शायनिंग.
कोण नाही.
जेवायला चला आता. त्या मायला जेवायला काल पण पावटं आज पण पावटं, नुसतं पावटं पावटं, मस्त मस्त. उद्या बघाय नको या काय जेवायला पंक्तीतलं जेवण मजा असते हो. ते टेबलावर बसण्यापेक्षा असं खाली बसून जेवायला बरं आहे.
बसलेला माझ्या असते.
मग सगळी लोका जेवण झाली तरी हिचा काही जेवण होत नाही. जेवणा किती जेवशील मंडळी. तर मस्त हळद लग्न करून झालेलं आहे आणि लय मजा आली. गावाकडचं लग्न बोलला तर एक वेगळीच मजा आहे. आणि सगळे कलाकार मंडळीसुद्धा, मित्रपरिवारसुद्धा होता, सो अजून मजा आली. बाकी आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.